नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे MBBS BDS यासाठी तिसऱ्या राऊंडसाठी गव्हर्नमेंट कॉलेजेसला आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसला, ज्यांना थोडक्यात म्हणतो आपण प्रायव्हेट कॉलेजेस, या कॉलेजेसला कॅटेगरी वाईज किती जागा अजून रिक्त आहे. तत्पूर्वी जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन काय करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कसं बघायचं तर तिसऱ्या राऊंडसाठी किती जागा अजून रिक्त आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला यायचंय सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे ऍडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस वरती. थोडं स्क्रोल डाऊन करायचंय खाली, ओके. त्यानंतर क्लिक करायचंय नीट युजी सेक्शन वरती, ओके. त्यानंतर बघा तुमच्या समोर एक असा एक पेज येईल बघा, आणि याच्यावर एक काय आलेली लेटेस्ट नोटिफिकेशन या ठिकाणी आलेली आहे, ओके. तर यामध्ये बघा virtual vacancy for round three आणि provisional seat matrix for M B B S B D S course या यासाठी काय आलेली आता Seat Matrix आलेली, ओके. आणि या Seat Matrix मध्ये काय दिलेलं आहे, कोणत्या कॉलेजला किती जागा रिक्त आहे अजून, तर याची जी सविस्तर पीडीएफ आहे मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देणार आहे, ओके. तर त्याला काय करायचंय, जॉईन करायचंय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक या ठिकाणी दिलेली आहे, ओके. तर सर्वप्रथम आपण ओपन करूया, ओके. तर या ठिकाणी जर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजचा जर विचार केला तर बघा सुरुवातीला जे कॉलेज दिसत आहे दोन चार बारा अशा या ठिकाणी काय जागा रिक्त आहे, तर मग टोटल जागा किती रिक्त आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे, ओके. तर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी खाली स्क्रोल करायचंय, ओके. तुम्ही ह्या पीडीएफ मध्ये जर खाली स्क्रोल करत आले तर या ठिकाणी जे टोटल कॉलेजेस आहे ह्या राऊंडसाठी जे आलेले टोटल बेचाळीस कॉलेजेस आहे बघा, ओके. आणि या बेचाळीस कॉलेजला अजून किती जागा रिक्त आहे, तर टोटल ज्या जागा आहे बघा MBBS MBBS साठी या ठिकाणी तुमच्या गव्हर्नमेंट कॉलेजच्या एकशे एकोणचाळीस जागा अजून काय या ठिकाणी रिक्त आहे, टोटल बॅलन्स सीट, ओके. तर सर्वप्रथम जर आपण या ठिकाणी बघितलं तर जनरलच्या या ठिकाणी बघा एस सीच्या पाच जागा आहे, वुमनसाठी तीन आहे, ऑर्फनसाठी तीन जागा आहे, पीडब्ल्यूडी कॅन्डिडेटसाठी आठ आहे आणि जनरल हिली एरियासाठी एस सी कॅटेगरीमधून एक जागा अजून काय या ठिकाणी रिक्त आहे मित्रांनो, ओके. तुम्ही जर थोडं जरी स्क्रोल केलं तर एस टी साठी टोटल ते जनरलच्या तेरा जागा अजून रिक्त आहे, ओके. त्यानंतर वुमनसाठी सहा जागा आहे, ऑर्फनसाठी दोन जागा आहे, पीडब्ल्यूडी साठी नऊ जागा आहे, टोटल एस टीच्या ह्या जागा आहे. विजेसाठी या ठिकाणी एकच जागा आहे बघा एमबीबीएसच्या गव्हर्नमेंट कॉलेजेसला, ओके. त्यानंतर बघा एन टी वन मधून, ओके, यामधून बघा तुमच्या एन टी ब ज्याला म्हणतो आपण, यामधून फक्त तुमची या ठिकाणी जी जागा आहे पीडब्ल्यूडी साठी एन टी बी मध्ये, ओके, एन टी सी मध्ये दोन जागा आहे, ओके. एन टी डी मध्ये या ठिकाणी जर बघितलं जनरलची एक जागा आहे आणि तुमच्या या ठिकाणी पीडब्ल्यूडी ची एक जागा आहे आणि एक ऑर्फनची जागा आहे, ओके. ओबीसी साठी बघा तुमच्या जनरलच्या एक जागा आहे, ऑर्फन कॅन्डिडेट साठी चार जागा आहे, पीडब्ल्यूडी साठी एक जागा आहे, जनरल साठी टोटल हिली एरियाच्या एक जागा आहे आणखी, ओके. टोटल या ठिकाणी जे बॅलन्स सीट आहे बघा जनरलचे वीस सीट आहे, ओके. त्यानंतर वुमन साठी नऊ आहे, ऑर्फन साठी अकरा आहे, पीडब्ल्यूडी साठी बावीस आहे आणि हिली एरियासाठी दोन आहे, ओके. एससीबीसी साठी या ठिकाणी जनरलचे दोन सीट आहे, त्यानंतर बघा ऑर्फन साठी दोन आहे आणि पीडब्ल्यूडी कॅन्डिडेट साठी चार जागा या ठिकाणी काय रिक्त आहे.
ईडब्ल्यू एस साठी जर बघितलं जनरलच्या आपल्या दोन जागा रिक्त आहे अजून. ओके, जनरलसाठी वुमनसाठी तीन आहे, ऑर्फनसाठी तीन आहे, पीडब्ल्यूडी कॅन्डिडेटसाठी जर या ठिकाणी बघितलं आपण तर आठ जागा रिक्त आहे. ओके, तर ओपन मधून ओके ओपन साठी बघा अठरा जागा जनरलच्या रिक्त आहे अजून. त्यानंतर बघा वुमनसाठी सात जागा, ऑर्फनसाठी पाच जागा, ओके पीडब्ल्यूडी साठी तेरा जागा या ठिकाणी या ठिकाणी काय रिक्त आहे. जनरल हिली एरियाच्या एक एक जागा या ठिकाणी काय मित्रांनो रिक्त आहे. त्यानंतर जर टोटल सीट जर बघितल्या तर वन थर्टी सेव्हन दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी. ओके, आणि त्यानंतर यामध्ये जर बघितले तर जे टोटल जे बॅलन्स सीट या ठिकाणी वन थर्टी सेव्हन राहिले आणि या ठिकाणी डिफेन्सचे दोन जागा आहे. ओके, आणि ह्या टोटल ज्या बॅलन्स सीट आहे गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी त्या वन थर्टी नाईन आहे, एकशे एकोणचाळीस काय तुमच्या जागा या ठिकाणी अजून रिक्त आहे. मग असंच जर आपण प्रायव्हेट कॉलेजेसचं जर बघायला गेलो मित्रांनो आणि थोडं जरी स्क्रोल केलंय आपण खाली तर ह्याच पीडीएफ मध्ये जेवढे काही आपले प्रायव्हेट कॉलेजेस समजा या कॉलेजेसला आलेले टोटल चोवीस कॉलेजेस आहे बघा. आणि या चोवीस कॉलेजेसला जनरलच्या किती जागा आहे तुमच्या, जनरलच्या बारा जागा आहे बघा एस सी कॅटेगरीसाठी, वुमनसाठी नऊ जागा आहे, एस टी साठी जनरलच्या अठरा जागा आहे, वुमनसाठी तीन जागा आहे, व्हीजे साठी तीन जागा आहे, वुमनसाठी एक जागा आहे, एन टी वन साठी एक एक जागा आहे बघा जनरलच्या वुमनच्या, एन टी ब साठी जनरलच्या दोन जागा आहे, वुमनच्या एक जागा आहे, एन टी सी साठी जनरलच्या दोन जागा आहे, वुमनचा एक जागा आहे, ओबीसी साठी वीस सीट आहे बघा या ठिकाणी जनरलच्या, वुमनच्या आठ जागा आहे, टोटल अठ्ठावन्न जनरलच्या सीट आहे, वुमनच्या चोवीस सीट आहे. ओके, एसईबीसी साठी सतरा सीट रिक्त आहे बघा, वुमनच्या नऊ सीट बघा, टोटल ओपनच्या एकशे बत्तीस सीट आहे बघा आणि जनरलच्या या ठिकाणी वुमनच्या त्रेसष्ट. तो टोटल जर बॅलन्स आपण या ठिकाणी जर बघायला गेलो तर टोटल सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आपले प्रायव्हेट सहाशे जागा अजून रिक्त आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, तर यामधून बघा आयक्यूच्या दोनशे सत्त्याण्णव जागा तुमच्या काय यामध्ये खाली बघा अजून. ओके, तर टोटल तुमच्या ज्या सीट्स आहे मित्रांनो या ठिकाणी जे रिक्त आहे टोटल जनरल साठी दोनशे सात, वुमन साठी शहाण्णव, टोटल तीनशे तीन सीट आणि आयक्यूतून दोनशे सत्त्याण्णव. ओके, टोटल दोनशे सत्त्याण्णव, टोटल ज्या रिक्त जागा आहे अजून सहाशे जागा काय भरण्याच्या बाकी आहे. आता आपण बीडीएस साठी बघूया मित्रांनो. ओके, बीडीएस साठी थोडं स्क्रोल करतोय, फक्त थोडंसं स्क्रोल करतोय. बघा जे गव्हर्नमेंट कॉलेजेस या ठिकाणी पाच बीडीएस चे, तर यांसाठी जी टोटल जी जागा आहे अजून सत्तावन्न जागा काय रिक्त आहे. कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता, सविस्तर पीडीएफ मी आपल्या टेलिग्रामवरती देणार आहे, टेलिग्रामवरती जायचंय लगेच जॉईन करायचंय. ओके, आणि जर या ठिकाणी जर आपण बघायला गेलो तर जे आपले सेमी गव्हर्नमेंट जे बीडीएस चे जे कॉलेजेस आहे समजा त्यांच्यासाठी ज्या टोटल आठशे बावीस जागा या ठिकाणी काय मित्रांनो रिक्त आहे. म्हणजे खूप कट ऑफ या ठिकाणी काय होऊ शकतो, बीडीएसचा आणखी कट ऑफ कमी जाऊ शकतो जर तुम्ही या ठिकाणी प्रॉपर काउन्सिलिंग करताय. जर तुम्हाला एकदम परफेक्टली जर तुमची बीडीएस साठी आणि MBBS साठी जर लिस्ट हवे मित्रांनो तर तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. तुम्हाला दुसऱ्या राऊंडला कुठं कॅटेगरी वाईज किती कट ऑफ गेलाय तुमच्या कॅटेगरीतून आणि तिसऱ्या राऊंडला तुमचा नंबर कुठं लागू शकतो या बेसिसवर आम्ही एकदम परफेक्ट लिस्ट बनवून देणार. ओके, तुम्हाला जर आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल मित्रांनो तर nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. तुमच्या समोर जी लाईन स्क्रोल होती विद्यार्थी मित्रांनो त्याच्यावरती काय दिलेलं आहे, आपला नंबर या ठिकाणी दिलेला आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी काय देतो, परत आपल्या या ठिकाणी एक नंबर देतो nine six okay nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचे. जर तुम्हाला MBBS BDS साठी जर तिसऱ्या राऊंडसाठी जर लिस्ट हवी असेल परफेक्ट, ते पण मात्र नऊशे नव्याण्णव मध्ये काय करू शकता तुम्ही आमच्यासोबत परफेक्ट काउन्सिलिंग करू शकता आणि परफेक्ट या ठिकाणी काय करू शकता, कॉलेज अलॉट करून घेऊ शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.